तर मुलांनो, त्रिकोणाची एकरूपता या प्रकरणातील सराव संच तेरा पॉईंट एक आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. अतिशय सोपा सराव संच आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, विविध कसोट्याद्वारे दोन त्रिकोण कसे एकरूप होतात यावर आधारित मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघितला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो व त्या व्हिडिओवर आधारितच आपल्याला या ठिकाणी हे जे त्रिकोण दिले आहेत प्रत्येक आकृतीमध्ये, हे त्रिकोण कोणत्या कसोटीद्वारे व कोणत्या संगतीमध्ये परस्परांशी एकरूप आहेत हे आपल्याला या प्रश्नाद्वारे सोडवायचं आहे. हे विविध पाच या ठिकाणी प्रश्न आहेत विचारलेले, या पाच प्रश्नाचे उत्तर आपल्याला सांगायचे आहे. काय म्हणते बघा, पुढील आकृतीतील त्रिकोणाच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. सारख्या ह्या ज्या खुणा आहेत या सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात ते लिहा. कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतात आणि कोणत्या संगतीनुसार एकरूप होतात ते लिहायचं मुलांनो. हे सर्व बघण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. म्हणून मुलांनो, इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या गणिताचा प्रत्येक सराव संच आणि प्रत्येक सराव संचामधील प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. अतिशय परिपूर्णपणे आपण गणिताचं पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध करून दिले आहे. तुम्हाला कोणत्याही सराव संचाचा कोणत्याही गणिताचा अभ्यास करायचा असेल, कोणत्याही इयत्तेचा अभ्यास करायचा असेल तरी आपण ते आपल्या प्लेलिस्टमध्ये शोधून करू शकता. म्हणून सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही तुम्हाला विनंती करतो. तर मुलांनो, इथे पहिली आकृती दिलेली आहे. इथे एक्स डब्ल्यू झेड त्रिकोण एक्स डब्ल्यू झेड आणि त्रिकोण वाय डब्ल्यू झेड हे दोन त्रिकोण आहेत. एकाच त्रिकोणामध्ये एकाच आकृतीमध्ये दाखवलेले दोन त्रिकोण आहेत मुलांनो. आता हे सर्व त्रिकोण कोणकोणत्या कसोटी आपण बघितल्या? कोबाको कसोटी बघितली, बाबाबा बघितली, बाकोबा बघितली, कोकोबा बघितली आणि कर्णभुजा कसोटी, या पाच कसोट्या बघितल्या आणि या पाच कसोट्यावर आधारितच आपले प्रश्न सोडवायचे आहेत. मग आता हा पहिला पहिल्या हे जो दोन त्रिकोण आहेत हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील? तर इथं बघा बेटा, तर इथं काय आहे, ही काय आहे बाजू आहे आणि हा काय आहे कोन आहे. मग हा बा, ही बाजू, हा कोन आणि इकडे सुद्धा हे बाजूच आहे. आणि हे जे सामायिक बाजू आहे ही डब्ल्यू झेड ही सामायिक बाजू आहे दोन्ही त्रिकोणामध्ये, म्हणजेच बाजू कोन बाजू या संगतीमध्ये हे दोन त्रिकोण एकरूप होतील. बा को बा या कसोटीनुसार एकरूप होतील, म्हणजे बाजू कोन आणि बाजू. मग ही कसोटी कोणती लिहायची याच्यामध्ये या ठिकाणी बा को बा कसोटी, बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील मुलांनो. आणि कोणत्या संगतीमध्ये एकरूप होतील, संगती कोणती, तर यक्स शिरोबिंदूची संगती कोणासोबत लावावी लागेल, वाय सोबत लावावी लागेल. आणि यक्स ची कोणासोबत, वाय सोबत, म्हणजे यक्स डब्ल्यू झेड आणि वाय डब्ल्यू झेड अशी संगती आपल्याला लावावी लागेल. मग ही संगती अशी आपण लिहू शकतो, X sorry X W Z कोणाशी संगत आहे? संगत आहे वाय डब्ल्यू झेड. अशा प्रकारे या संगतीमध्ये हे दोन त्रिकोण या ठिकाणी परस्परांना एकरूप होतील. आता दुसरी आकृती सांगितलेली आहे या ठिकाणी त्रिकोण जे के आय आणि त्रिकोण एल जे आय या दोन त्रिकोणामध्ये ह्या दोन त्रिकोणामध्ये सुद्धा एक सामायिक भुजा दिसते बेटा आपल्याला. ही सामायिक भुजा आहे म्हणजेच हे काय आहे, या दोन्ही त्रिकोणाची एक भुजा सामायिक आहे म्हणजे ही बाजू बाजू कशी आहे, एकरूप आहे. आणि ही बाजू काय आहे, हा काटकोन त्रिकोण दिसत आहे. या काटकोनाच्या समोरची बाजू काय असते मुलांनो, का काटकोनाच्या समोरची बाजू कर्ण असतो. मग ह्या काटकोनाच्या समोरची बाजू ही कर्ण आहे आणि या काटकोनाच्या समोरची बाजू सुद्धा कर्ण आहे. म्हणजेच ही कर हे कर्ण दोन्ही दोन्ही त्रिकोणाचे कर्ण परस्परांना एकरूप आहेत, एका कोण सारख्या कोणाने दाखवले आहेत. आणि ही सामायिक भुजा आहे म्हणजेच हे तो हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने एकरूप आहेत, काटकोन त्रिकोण आहे, दोन कर्ण एकरूप आहेत आणि ही भुजा सुद्धा एकरूप आहे. म्हणजेच कर्ण भुजा कसोटीनुसार हे त्रिकोण एकरूप आहेत. इथं लिहायचं कर्ण भुजा कसोटी, कर्ण भुजा कसोटी. आणि कोणत्या संगतीमध्ये एकरूप होतील मुलांनो, तर K J I, K J I C संगत कोणता होईल, के सी संगत कोणता होईल, एल होईल, L J I, L J I. असं काही नाही, मी ज्या संगतीमध्ये दिले त्या संगतीमध्ये तुमच्या पुस्तकामध्ये उत्तर असेल, थोडंफार उत्तर वेगळं सुद्धा असू शकते. जसं मी आता या ठिकाणी लिहिलं के जे आय आणि एल जे आय असं सुद्धा लिहिता येऊ शकते, आय के जे आणि I L J असं सुद्धा लिहिता येते. म्हणजे हे लिहिलं तरच योग्य आहे, दुसरं कोणतं लिहिलं तर योग्य नाही असं नाही. फक्त आपलं उत्तर चुकलं नाही पाहिजे. जसं के जे आय आणि आपण जर असं लिहिलं के जे आय आणि याच्याशी संगत कोणतं लिहिलं तर एल आय जे असं जर लिहिलं, याला मागे पुढे गेलं तर माझं जमणार नाही. म्हणजे कोणत्याही तीन बिंदूपैकी आता के जे आय हे जे तीन बिंदू लिहिले याच्याशी संगत असणारे पुढचे तीनच आले पाहिजे, आणि आय के जे लिहिलं तर याच्याशी संगत असणारे I L J असं झालं पाहिजे, किंवा मग जे आय के असं लिहिलं तर जे I L असं आलं पाहिजे. म्हणजे विशिष्ट संगती विशिष्ट संगती त्याद्वारे या शिरोबिंदूची संगती दिसली पाहिजे, ती योग्य असली पाहिजे. असं उत्तर कोणतंही आलं तरी चालते. हे उत्तरच आपल्या पुस्तकात असावं असं अपेक्षित नाही, किंवा पुस्तकातलं चूक आहे आमचं चूक आहे असं काही नाही, पण व्यवस्थित त्याच्यामध्ये संगती जर व्यवस्थित दाखवली तर सर्व प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उत्तर सुद्धा आपले येऊ शकतात. तर मुलांनो आता तिसरा त्रिकोण आहे या ठिकाणी एच जी ई.
हा एक त्रिकोण आहे या आकृतीमध्ये एच जी ई आणि दुसरा आहे याच्यातलाच एफ जी ई. हे दोन त्रिकोण हे दोन त्रिकोण जर बघितले आपण तर इथे बाजू आहे, या बाजूशी एकरूप बाजू या त्रिकोणाची ही बाजू दिसत आहे, या वरच्या बाजूशी एकरूप बाजू ही खालची बाजू दिसत आहे आणि ही जी बाजू आहे बाजू जी ई ही दोन्ही त्रिकोणामध्ये कशी आहे, सामायिक आहे. मग हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील, तर ही बाजू ही बाजू ही बाजू म्हणजे तिन्ही बाजू एकमेकांशी एकरूप आहेत, म्हणून हे दोन त्रिकोण बा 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 कसोटीनुसार एकरूप आहेत. मग इथं लिहायचं बा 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 कसोटी. आता या दोन त्रिकोणाची संगती जर बघितली, कोणत्या संगतीमध्ये हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, तर इथे एच आहे आणि इथं जी आहे, ई आहे. एच जी ई किंवा एच ई जी असं जर घेतलं आपण तर एच ई जी याच्याशी एकरूप एच ई बाजूशी एकरूप कोणती बाजू आहे, एफ जी बाजू आहे, एफ जी. आणि नंतर या एच जी बाजूशी एकरूप कोणती आहे, बाजू एफ ई आहे आणि ह्या ई जी बाजूशी बाजू जी ई, म्हणजेच यांची संगती आपण अशी लावू शकतो H E G H E G C एकास एक संगत कोणती राहील, F G E F G E. अशा प्रकारे हे दोन त्रिकोण या विशिष्ट संगतीमध्ये एकरूप आहेत. पुढचा चौथा त्रिकोण आहे त्रिकोण एस एम ए आणि त्रिकोण ओ टी पी. आता या दोन त्रिकोणामध्ये आपण जर बघितलं कोणत्या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत तर आपल्याला सहज ओळखायला येते. हे आहे कोन, हे आहे बाजू, हे आहे कोन, म्हणजेच को बा को, को बा को कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. मग इथे लिहायचं को बा को कसोटी. आता को बा को कसोटीनुसार एकरूप आहेत, परंतु कोणत्या संगतीमध्ये एकरूप आहेत, तर इथं यस यस जो कोन आहे या यस कोनाशी एकरूप संगत बाजू कोणती येईल, संगत शिरोबिंदू कोणता येईल, ओ येईल. कारण यस चा जो कोन आहे तो आपल्याला असा दाखवलेला आहे गोल आकारामध्ये आणि ओ हा कोन सुद्धा इथं ओ आकारामध्ये दाखवलेला आहे, म्हणजे यस बिंदूशी संगत कोणता येईल, ओ येईल. आणि नंतर यस सोबत पुन्हा यम जर लावला तर यम यम इथं कोन दाखवलेला आहे, मग इथं कोणता कोन दाखवला, बी, म्हणजे एस एम ए असं जर आपण लिहिलं S M A S M A C संगत संगती कोणती लावावी लागेल, एस एम ए सोबत O P T O पी टी अशा प्रकारे जर संगती लावली तर एस एम ए ची संगती ओ पी टी सोबत जुळेल. एस बिंदू कोणासोबत संगत आहे? ओ बिंदूशी आहे. एम बिंदू कोणासोबत संगत आहे? पी बिंदूशी आहे. आणि टी बिंदू कोणासोबत संगत आहे? तर ए बिंदूशी संगत आहे. अशा प्रकारे हे त्रिकोण आपल्याला एकास एक संगतीमध्ये लावता येतील. पुढचा शेवटचा आहे त्रिकोण या ठिकाणी त्रिकोण एम टी एन आणि त्रिकोण एस टी एन हे दोन त्रिकोण जर बघितले तर आपल्याला कोणत्या कसोटीनुसार एकरूप दिसतील? तर इथं बाजू सांगितलेली आहे, इथं कोण आहे, इथं कोण आहे, यालाच बा को को असं म्हणता येते, किंवा आपण असं जर बघितलं तर को को बा असं सुद्धा आपण म्हणू शकतो याला. म्हणजेच आपण कोकोबा किंवा बा कोको दोन्ही प्रकारे याचं नाव लिहू शकतो. कोकोबा किंवा बा को को, कोकोबा किंवा बा कोको कसोटी. आणि हे कोणत्या संगतीमध्ये एकरूप आहेत बघा बेटा, M T N M T N एकास एक संगत एस टी एन. एम बिंदूशी संगत कोणता बिंदू आहे? एस बिंदू आहे. टी बिंदूशी संगत बिंदू कोणता आहे? टीच आहे. आणि एन बिंदूशी संगत कोणता आहे? एन आहे. म्हणजेच एम टी एन एकास एक संगत एस टी एन. अशा प्रकारे हे दोन त्रिकोण या ठिकाणी एकरूप आहेत हे आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. मुलांनो इथे थोडस ही इथे दोन रेषा मारायच्या राहून गेल्या. तर अशा प्रकारे हे आपण पाच आकृत्या इथे विशिष्ट संगतीमध्ये एकमेकांसोबत संगतीमध्ये विशिष्ट संगतीमध्ये एकमेकांसोबत एकरूप आहेत हे आपण दाखवलेलं आहे. आणि कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे सुद्धा आपण याचे उत्तर दिलेले आहेत. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असेल तर सर्वांनी आपला आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करावा व लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे. पुन्हा भेटूयात पुढच्या सराव संचामध्ये. धन्यवाद.